नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या अकरा जुलैला हिंदकेसरी जुना बैलपोळा ओरिजिनल हिंदकेसरी मैदान, म्हसवड रोड, गार गारवड फाटी, माळशिरस येथे संपन्न होत आहे. या मैदानात आपला सर्वांचा लाडका बकासूर कालचं मैदान गाजून पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. मोठा असा कमबॅक केला आहे. कातार खटावला पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बकासूरने. तर मित्रांनो, आत्ता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, या माळशिरस मैदानातच डायरेक्ट आपला पलताना बकासूर दिसू शकतो. आणि आत्ता मित्रांनो, चर्चा जास्त होते ती बकासूर कोणासोबत दिसू शकतो, पंचम हिंदकेसरी सर्जा का? तर मित्रांनो, मला वाटतं सर्जाचं नियोजन आधीच झालं आहे, त्याच्यामुळे पंचम हिंदकेसरी सर्जा तर नसेल, परंतु मित्रांनो, अमित शेठ भांडले यांचा घरचा साथ चिमण्या आणि कळंबीचा कळंबीचा शंभू आणि कळंबीचा चिमण्या या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत बकासूर दिसण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत मित्रांनो. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, दोन्ही नंदींसोबत पळला तरी मित्रांनो स्पीड गाडीला टॉपचाच लागेल, कारण ते दोन्ही नंदीसुद्धा टॉपचे आहेत. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल.